गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघामध्ये सायंकाळी 6 वाजेपर्यंत 65.44% मतदान झाले, तर गंगापूर शहरामध्ये 60% मतदान झालं. मशीन बंद पडण्याचे काही किरकोळ प्रकार वगळता सर्वत्र मतदान प्रक्रिया ही शांततेत पार पडली आहे. गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब यांनी सावंगी लासू स्टेशन येथील कुटुंबियांसोबत मतदानाचा हक्क बजावलाय. 448 केंद्रांवर मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. काही ठिकाणी मतदान यंत्रामध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडाचे प्रकार वगळता सर्व काही सुरळीतपणे मतदान झाले, असे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार सतीश सोनी, खुलताबादचे तहसीलदार कंकाळ यांनी सांगितले. यावेळी सायंकाळी 5 वाजेपर्यंत 54.52% मतदान झाले होते. निवडणूक मैदानामध्ये असलेल्या 37 उमेदवारांचे राजकीय भवितव्य सायंकाळी 6 वाजता मतदान यंत्रात बंद झाले. उन्हाचा कडाका वाढलेला असतानाही दुपारी शहरातील सर्वच मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी झाली होती. परंतु गंगापूरच्या इतिहासात प्रथमच सायंकाळी 6 वाजता एकही बूथवर मतदाराची रांग नव्हती. सायंकाळी 6 वाजेपर्यंत 61.75% मतदान झाल्याचं सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शिंदे यांनी सांगितलं. रात्री 8 वाजेपर्यंत जोगेश्वरी, वाळूज, गासगाव आणि खुलताबाद तालुक्यात 4 ते 5 बूथवर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. रात्री सर्व मतपेटी जमा करून मतपेटी छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस बंदोबस्तामध्ये रवाना करण्यात आल्या. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.